आता पिंपळगाव बसवंत शहरात सौभाग्य मंगल कार्यालयामध्ये मान्सून धमाका ऑफर सुरू होतीये. खादी, हँडलूम, हँडक्राफ्ट भव्य प्रदर्शन आणि विक्री महोत्सव. इथे आपल्याला मिळेल 120 रुपयात साडी, 200 रुपयात खादी शर्ट, 250 रुपयात ब्रँडेड टी शर्ट्स, 500 रुपयात दोन खादी कुर्ती, 250 रुपयांमध्ये फॅन्सी कुर्ती, 100 रुपयात तीन पायपुसणी, तसेच वेगवेगळ्या प्रकारचे किड्स वेअर आणि लेडीज वेअर सुद्धा. घरगुती किचनच्या उपयोगाच्या सर्व वस्तू, तसेच हरियाणा handloom sofa cover, cushion cover, load cover, teapoy, आसनपट्टी, पडदे, अजून बरंच काही उपलब्ध. तर मग एकदा नक्कीच येऊन खात्री करा. 20 जुलैपासून सेल सुरू. पत्ता: सौभाग्य मंगल कार्यालय, चिंचखेड रोड, पिंपळगाव Baswant. निफाड एज्युकेशन संस्थेच्या वैभवात दिवसेंदिवस भर पडत असून 82 वर्षांपूर्वी सुरू झालेल्या या संस्थेमध्ये ज्या व्यक्तिमत्वांनी आपलं योगदान दिलं ते साकार होतंय, असं प्रतिपादन दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्कर भगरे यांनी केलं. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी शनिवारी पिंपळगाव सोसायटी येथे महात्मा फुले यांच्या अर्धाकृती पुतळा अनावरण, स्वर्गवासी BK बनकर एक्सपेरिमेंटल स्कूल, स्वर्गवासी रामराव खंडेराव देशमाने खाजगी ITI इमारत आदींचं उद्घाटन खासदार भास्कर भगरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आयोजित कार्यक्रमामध्ये भगरे बोलत होते. यावेळी व्यासपीठावर आमदार दिलीपराव बनकर, माजी आमदार अनिल कदम, निफाड एज्युकेशन संस्थेचे chairman Balasaheb Bankar, vice chairman Bhaskar Bankar, Pimpalgaon सोसायटीचे दिलीप मोरे, मविप्रचे DB Mogal, Vishwas More, Sohan Bhandari, Avinash Deshmane, ज्येष्ठ नेते शांताराम बनकर, अरुण महाले, माणिकराव बोरस्ते, पंढरीनाथ देशमाने, साहेबराव मोरे उपस्थित होते. खासदार भगरे पुढे म्हणाले की ज्या संस्थेत मी शिकलो, शिक्षक म्हणून काम केलं, खासदार झालो, त्याच संस्थेच्या इमारतीचं, ITIचं उद्घाटन करण्याचा मान मला मिळाला. खऱ्या अर्थानं हाच माझा सन्मान आहे. या कार्यक्रमामध्ये संस्थेचे सर्व संचालक आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं तर खूप उशीर या ठिकाणी झाला आणि उशीर होत असताना दिलीप नानांनी भाषण केलं, अनिल अण्णांनी पण या ठिकाणी विस्तृत असं भाषण केलं. निफाड तालुका एज्युकेशन सोसायटी ही स्वातंत्र्यपूर्व काळात त्या ठिकाणी स्थापना झाली. तर त्यावेळेला नानासाहेब जाधव असतील, अण्णासाहेब देशमाने असतील, ही संस्था मोठी करण्यामध्ये त्यांनी त्या ठिकाणी सुरुवात केली आणि त्यानंतरच्या काळामध्ये आत्ताच या ठिकाणी सांगितलं गेलं का खंडेराव पाटील देशमाने नंतर स्वर्गीय रामराव पाटील देशमाने यांनी या संस्थेमध्ये काम केलं आणि त्यानंतरच्या काळामध्ये या ठिकाणी अविनाश देशमाने म्हणून या ठिकाणी काम करून तिसरी पिढी या ठिकाणी काम करते. खाजगी ITI या ठिकाणी काढून तरुण मुलांच्या हाताला काम मिळावं हा दृष्टिकोन या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवलेला आहे. सरकारी तर ITI असतात, पण खाजगी ITIमध्ये सुद्धा 30-32 वर्षापूर्वी ITI काढला आणि जे तरुण मुलं असतात त्यांच्या हाताला काम मिळण्यासाठी या ठिकाणी ITI काढलेले आहेत. त्यांच्या सुद्धा प्रित्यर्थ या ठिकाणी रामराव पाटील देशमाने यांचं नाव त्या ठिकाणी दिलं. त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक आदरणीय बाळूनाना यांच्या वडिलांचं नाव या ठिकाणी स्वर्गीय बापूराव दादा बनकर, BK बनकर एक CBSE स्कूलला त्या ठिकाणी नाव दिलं. आणि आता सांगत असताना त्या ठिकाणी देशमाने परिवार असेल, बनकर परिवार असेल, सर्वांचंच योगदान या संस्थेमध्ये त्या ठिकाणी आहे. ही शिक्षण संस्था या ठिकाणी करत असताना भगरे सर सुद्धा याच शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम केलं आणि ते आज या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार त्या ठिकाणी झालेले आहेत. ही संस्था वाढवीत असताना खरं तर दिनेश अनारसे सरांनी सुद्धा खूप मोठं काम BP Patil विद्यालयाच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू केलं आणि पिंपळगावला बाहेरून जिल्ह्यातून या ठिकाणी विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी 11वी 12वीसाठी येतात. जिकडं तिकडं बघितलं मुलं मुली या ठिकाणी शिक्षण घेतात आणि चांगल्या प्रकारचं एक दर्जेदार शिक्षण त्यांच्या माध्यमातून देण्याचं त्या ठिकाणी काम केलेलं आहे. या ठिकाणी बोलत असताना अविनाश असेल, सतीश असेल, विनोद असेल, त्यांच्या भगिनी नीता तिने सुद्धा आपल्या वडिलांच्या कुटुंबाच्या बद्दल भावना व्यक्त केल्या. खरोखर रामराव पाटील देशमाने हे शेती व्यवसाय सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने शेती व्यवसाय करत होते. या संस्थेमध्ये सुद्धा त्यांचं बारीक सारीक त्या ठिकाणी लक्ष होतं, म्हणूनच त्या ठिकाणी या संस्थेला त्या ठिकाणी ITIला नाव दिल्यामुळं त्यांना सुद्धा एक आदरांजली व्यक्त करण्यासारखे होतं. आणि बाळूनानांच्या रूपाने तर या ठिकाणी अध्यक्ष म्हणून काम करत असताना दादांनी तर खूप कष्ट सुरुवातीच्या काळात केले. तो काळ तर अतिशय अडचणीचा होता. एक प्रायव्हेट टॅक्सी चालवून त्या ठिकाणी खूप मोठं काम दादांनी त्या ठिकाणी उभं केलं आणि त्यांच्या पाठीमागं त्यांचे सर्व सहकारी असतील, मग बाळूनाना असतील, रामराव पाटील बनकर असतील, शिवाजी भाऊ असतील, अरुण काका असतील, ही चारही मुलं त्यांचे आता पुतणे आहेत, नातू आहेत, बंधू आहेत, सर्वच या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने कामकाज करत आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये काम करत असताना या संस्थेमध्ये आम्ही सुद्धा शिकलो, लहानसं मोठे झालो, कॉलेजला गेलो, ज्या ज्या गोष्टी सांगितल्या, आता दिलीप नानांनी सोसायटीबद्दल सुद्धा विशेष माहिती त्या ठिकाणी दिली. खूप वर्षाची सोसायटी अतिशय मोठी त्या ठिकाणी संस्था झाली. ही संस्था सुद्धा निफाड तालुका
कार्यकारी सोसायटीच्या वतीनं क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले अर्धाकृती पुतळा अनावरण सोहळा आणि त्याप्रमाणे माझ्या निफाड तालुका एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं स्वर्गीय रामराव खंडेराव पाटील देशमाने खाजगी ITI इमारत व स्वर्गीय BK Bankar experimental school या इमारतीच्या उद्घाटन झालं हे मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने जाहीर करतो. कारण म्हणजे या गोष्टी पिंपळगाव नगरीच्या वैभवामध्ये भर घालणार आहे. मगाशी दिलीप नानांनी सांगितलं की सोसायटीचा कारभार अतिशय चांगल्या पद्धतीने चालतो. जवळजवळ 1575 सभासद सोसायटीच्या आहे आणि मी बघतोय, कारण 33 वर्ष मी या पिंपळगाव नगरीमध्ये राहतोय आणि जसं मला समजायला लागलं, म्हणजे मी माझं प्राथमिक शिक्षण संपल्यानंतर या संस्थेच्या मुखेड हायस्कूलमध्ये मी प्रवेश घेतल्यानंतर माझं जे शिक्षण झालं आणि तेव्हापासून या संस्थेशी मी निगडीत आहे किंवा पिंपळगावकरांशी निगडीत आहे. आणि त्यामुळे पिंपळगावचा बराचसा इतिहास म्हणजे 33 वर्षामध्ये किंवा 40 वर्षामध्ये मला समजायला लागल्यापासून मला जो जाणवला आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने मग सोसायटीचं काम असेल किंवा ग्रामपंचायतीचं काम असेल किंवा आपल्या शैक्षणिक संस्थेचं काम असेल आणि पिंपळगाव नगरीने म्हणजे अर्धा कृती पुतळा महात्मा ज्योतिबा फुलेंचा या ठिकाणी उभारला की ज्यांनी खऱ्या अर्थानं स्त्री शिक्षणाची गंगा या देशामध्ये आणण्याचं काम केलं. स्त्री शिक्षणाचं महत्त्व त्यांनी जाणलं, त्यांच्या लक्षात आलं की स्त्रीचं शिक्षण किती महत्त्वाचं आहे. आई गुलाम झाली तर तिचे मुलं गुलाम होतात आणि मुलं गुलाम झाले तर समाज गुलाम होतो. आणि म्हणून त्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रचण्याचं काम ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलं. 1848 मध्ये बुधवार पेठेमध्ये मुलींची पहिली शाळा काढली. त्या ठिकाणी शिक्षण देण्यासाठी स्वतःच्या पत्नीला त्यांनी शिक्षण देऊन पहिल्या स्त्री शिक्षिका करण्याचं काम केलं. एवढंच नाही तर खऱ्या अर्थानं त्या काळामध्ये शेतकऱ्यांचं जीवन जर खऱ्या अर्थाने सुधारायचं असेल तर त्यासाठी त्यांनी विविध आंदोलनं केली किंवा इंग्रजांकडे अनेक प्रकारच्या मागण्या केल्या, वेगवेगळे सत्याग्रह त्या काळामध्ये करून एक शेतकऱ्यांच्या प्रती असलेली भावना, शेतकऱ्यांचा असूर या ग्रंथामध्ये त्यांनी मांडून इंग्रजांकडून त्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या अनेक गोष्टी मान्य करून घेण्याचं काम ज्यांनी केलं, असे थोर पुरुष क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा पुतळा म्हणजे अतिशय देखणं उद्घाटन त्याचं मला करण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली. तसं अमोल कोल्हे साहेबांचं चाललं होतं, त्यांनी शब्दही दिला होता, त्यांनी त्यांच्या डायरीमध्ये लिहून घेतला आणि मी 27 तारखेला पिंपळगावला येतो, परंतु ते आले नाही आणि म्हणून माझ्यासारख्याला ती करण्याची संधी मिळाली. मी माझं भाग्य समजतो. दुसऱ्या बाजूला ज्या संस्थेमध्ये मी 33 वर्षापासून सेवा केली, ज्या संस्थेने मला शिकवलं, म्हणजे एका बाजूला तर मी सातत्याने सांगतो की दिंडोरी तालुका जसा माझ्या राजकीय कारकिर्दीचा मोठा वाटा त्या दिंडोरी तालुक्याचा किंवा आदरणीय शेटे साहेबांचा आहे, माझ्या गावाचा आहे, तालुक्याचा आहे, शेटे साहेबांचा आहे, परंतु तेवढाच वाटा जर कोणाचा असेल तर या संस्थेचा आहे असं मी समजतो.
यांच्या वतीनं जो कार्यक्रम संपन्न झाला त्यात स्वर्गीय रामराव खंडेराव पाटील देशमाने खाजगी ITI इमारत आणि स्वर्गीय Baburao Kondaji Bankar experimental school CBSE, त्याचप्रमाणे स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते महात्मा ज्योतिराव फुले यांच्या अर्धकृती पुतळ्याचं अनावरण पिंपळगाव सोसायटीमध्ये संपन्न झालं. मी दोन्ही कार्यक्रमाला येताना विलंब झाला. सर्व मान्यवरांची या ठिकाणी मी दिलगिरी व्यक्त करतो. पिंपळगाव एज्युकेशन सोसायटीच्या एक ना अनेक सोहळ्यांना बॅक टू बॅक येण्याची संधी मला एवढ्या 5-6 महिन्यामध्ये आली. देशमाने परिवारातील कन्या आणि जाधवताई आपल्या वडिलांच्या प्रती भावना व्यक्त करत होत्या. बाळूभाऊ नानांनी बोलण्याचं या ठिकाणी कार्यक्रमाला विलंब झाल्यामुळे नकार दिला. मला बऱ्याच वेळा असं वाटलं की आपण कदाचित आमचे चुलते स्वर्गीय आमदार रावसाहेब कदमांच्यामुळे इंग्रजी माध्यमामध्ये शिकता आलं, पण जेव्हापासून पिंपळगाव एज्युकेशन सोसायटीच्या सबंध सोहळ्यांमध्ये मी येतोय, एखादी संस्था उभारते, मोठी होते, 82 वर्षाचा इतिहास घेऊन अनेक लोक इथून मोठी होतात, आपापल्या क्षेत्रामध्ये पंख लावून मोठी होतात. कधी काळी मला असंही वाटतं की आपणच या संस्थेचा विद्यार्थी, खासदार साहेब तुमच्याकडे पाहिलं तर मला अधिक जाणवायला. तो टप्पा पुढचा आहे, म्हणजे लगेच तुम्ही त्याचं कन्सिडरेशन करू नये.
असो, गमतीचा भाग काही जरी असला तरी देखील एखादी संस्था 82 वर्षाचा इतिहास घेऊन पुढे येते त्यावेळेस ती उगाच उभी राहत नाही. अनेक लोकांची तपश्चर्या, आपण अनेक लोकांचं त्याग, अनेक लोकांचं समर्पण त्या संस्थेच्या जडणघडणीमध्ये होत असतं, हे काही कोणाला सांगण्याची गरज नाही. पिंपळगाव एज्युकेशन सोसायटीच्या या शाळेकडे पाहताना केवळ राजकीय म्हणून, सामाजिक कार्यकर्ता म्हणून येता जाताना जर आमच्यासारखं बघायचं तर आपलं मतदान इकडे होतं बरं का या दगडी शाळेमध्ये. ह्या अँगलनी बघणं एक निराळा भाग आहे. पण या शाळेच्या 82 वर्षाच्या इतिहासात अनेक लोकांनी आपला सहभाग नोंदवला, जसं मी मगाशी म्हणालो. दोन महनीय व्यक्तीच्या बद्दल जाधवताई आपण आपल्या बाबांच्या बद्दल म्हणजे रामरावजी स्वर्गीय देशमानेंच्या बद्दल सांगत होत्या. मी बाळूनानाच्या शेजारी बसलो होतो. त्यांचे वडील देखील स्वतःची खाजगी टॅक्सी चालवून शिक्षण पाचवी आणि आईचं शिक्षण सातवी त्या कालखंडामध्ये.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.